जय भीम मित्रांनो.
आजची सुरुवात एका प्रश्नाने करूया. विचार करा, तुमच्या ओळखीत एखादी अशी व्यक्ती आहे का जी कोणत्याही परिस्थितीत शांत, स्थिर आणि समाधानी असते?
हम्म.
जिला पाहून आपल्याला वाटतं की या व्यक्तीच्या मनाचं रहस्य काय असेल?
बरोबर. कारण आज आपण अशाच एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत. बुद्धांच्या काळात पुण्य नावाचा एक अ, सामान्य गृहस्थ होता.
सामान्य गृहस्थ.
हो. तो श्रीमंत नव्हता, राजा नव्हता, पण त्याच्या चेहऱ्यावर आणि वागण्यात एक विलक्षण शांतता होती.
लोक त्याच्याकडे आकर्षित व्हायचे.
आणि जेव्हा त्याला याचं रहस्य विचारण्यात आलं, तेव्हा त्याने कोणतंही मोठं तत्वज्ञान सांगितलं नाही. तो फक्त म्हणाला, मी आठ गुणांचा सराव करतो.
अगदी. आज आपण त्याच आठ गुणांची, ज्यांना अष्टपुंगळ म्हटलं जातं, सखोल उकल करणार आहोत. हे आठ गुण म्हणजे एका सामान्य माणसाला असामान्य बनवण्याचं जणू काही एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे.
वाह, खूप छान उपमा आहे. आणि हे लक्षात ठेवायला हवं की ही केवळ आठ नियमांची यादी नाही.
नाही. पैकी पहिल्या गटाकडे वळूया. हे थेट आपल्या भावना आणि इतरांसोबतच्या नात्यांशी संबंधित आहेत.
हो.
यातला पहिला आणि पायाभूत गुण आहे Metta, म्हणजेच मैत्रीभाव. पण हा नेहमीच्या मैत्रीपेक्षा वेगळा आहे, नाही का?
खूपच वेगळा आहे. Metta म्हणजे फक्त आपल्या आवडत्या लोकांबद्दल चांगलं वाटणं नाही.
अच्छा.
आपल्या स्रोतांनुसार Metta म्हणजे सर्व सजीवांप्रती मनात कोणतीही अट न ठेवता शुभेच्छा बाळगणे. यात खरी गंमत तेव्हा सुरू होते जेव्हा आपल्याला ज्या व्यक्तीचा प्रचंड राग येतो त्याच्याबद्दलही ही भावना ठेवावी लागते.
अरे बापरे, इथेच तर खरी कसोटी आहे. जिने आपल्याला त्रास दिला त्याच्याबद्दल मनात चांगलं चिंतणं हे जवळजवळ अशक्य वाटतं.
हो, आणि म्हणूनच याला एक प्रकारची मानसिक स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हटलं जातं.
मानसिक व्यायाम.
अगदी. जसं आपण व्यायाम करून स्नायू बळकट करतो, तसंच द्वेषाच्या नैसर्गिक प्रतिक्रियेवर मात करून जाणीवपूर्वक मैत्रीभाव निवडणं हा मनाचा व्यायाम आहे. यात त्या व्यक्तीला त्रास होऊ नये असा विचार जरी मनात आणला तरी ती मेट्ट्याची सुरुवात आहे.
हम्म.
पुन्हाच्या बाबतीत हेच होतं. तो सर्वांशी समान वागायचा, कारण त्याचा मैत्रीभाव निवडक नव्हता.
ठीक आहे. म्हणजे Metta ही एक व्यापक मनातल्या मनात करण्याची साधना आहे. पण जेव्हा आपण एखाद्याला प्रत्यक्ष दुःखात पाहतो तेव्हा काय? इथेच दुसरा गुण येतो, Karuna. हा मेट्टापेक्षा कसा वेगळा आहे?
हा खूप महत्वाचा फरक आहे. समजा Metta हे एक शांत सरोवर आहे.
ठीक आहे.
तर Karuna म्हणजे त्या सरोवरात कोणीतरी बुडत असताना त्याला वाचवण्यासाठी मारलेली उडी.
वा.
Karuna म्हणजे दुसऱ्याचं दुःख पाहून प्रत्यक्ष मदत करण्याची तीव्र इच्छा आणि कृती. Metta मनात असतो, Karuna कृतीत उतरते.
म्हणजे पूर्ण फक्त लोकांचं भलं चिंतत नव्हता, तर तो त्यांच्या दुःखात धावूनही जात होता.
अगदी बरोबर. रस्त्यावर जखमी कुत्र्याला पाहून मनात वाईट वाटणं ही एक भावना झाली, पण त्याला उचलून डॉक्टरकडे नेणं ही Karuna आहे. Karuna ही सक्रिय सहानुभूती आहे.
सक्रिय सहानुभूती.
हो, ती आपल्याला केवळ बघ्याच्या भूमिकेतून बाहेर काढून मदत करणाऱ्याच्या भूमिकेत आणते.
दुसऱ्याच्या दुःखात मदत करणं महत्वाचं आहे हे पटलं.
पण जेव्हा दुसऱ्याला यश मिळतं तेव्हा काय? खरं तर तेव्हा मत्सर न करणं हे जास्त कठीण असू शकतं.
हो, खरंय.
विशेषतः आजच्या सोशल मीडियाच्या जगात, जिथे सतत तुलना होत असते. आणि इथेच तिसरा गुण Mudita महत्वाचा ठरतो.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला. Mudita म्हणजे दुसऱ्याच्या यशात किंवा आनंदात मनापासून आनंदी होणे, कोणत्याही मत्सर किंवा असूयेच्या भावनेशिवाय.
हम्म.
हा गुण आजच्या काळात सर्वात दुर्मिळ आणि तितकाच शक्तिशाली आहे. जेव्हा आपला मित्र आपल्याला सांगतो की त्याला प्रमोशन मिळालं, तेव्हा पहिला विचार माझं काय हा न येता हा मनापासून येणं, अगदी ते म्हणजे Mudita.
वा, खूप छान. हे तर स्वतःच्या मनाला हलकं करण्यासारखं आहे. दुसऱ्याबद्दल जळण्याऐवजी त्याच्या आनंदात सहभागी होऊन आपण स्वतःच आनंदी होतो.
नक्कीच. Mudita हे मत्सर आणि स्पर्धेच्या मानसिकतेवरचं एक प्रभावी औषध आहे. मत्सर आपल्याला आतून जाळतो, तर Mudita आपलं मन मोठं करते. ती आपल्याला शिकवते की जगात आनंद मर्यादित नाही, तो वाटल्याने वाढतो.
वाव! म्हणजे मैत्रीभाव, Karuna आणि Mudita हे तीन गुण आपल्याला इतरांशी जोडतात. पण या सगळ्या भावनांच्या गोंधळात स्वतःला स्थिर कसं ठेवायचं?
बरोबर.
कधी खूप आनंद, कधी दुःख, कधी स्तुती, कधी टीका, या सगळ्यात मन तर हेलकावे खाणारच. इथेच चौथा गुण Upeksha येतो का?
पण Upeksha या शब्दाचा अर्थ दुर्लक्ष करणं असा वाटतो.
हा एक खूप मोठा गैरसमज आहे. इथे Upeksha म्हणजे दुर्लक्ष किंवा भावनाशून्य होणं अजिबात नाही.
अच्छा.
याचा खरा अर्थ आहे समभाव किंवा मानसिक संतुलन. म्हणजे सुखदुःख, स्तुती टीका, लाभहानी यांसारख्या द्वंद्वांमध्ये मनाला स्थिर आणि शांत ठेवणे. अरे वा! म्हणजे Upeksha म्हणजे भावनाशून्य होणं नाही, तर भावनांच्या लाटांवर स्वार होताना सर्फबोर्डवर तोल सांभाळण्यासारखं आहे.
अगदी उत्तम उदाहरण.
हा फरक खूप महत्वाचा आहे. माझ्यासाठी हा एक लाईट बल्ब मुमेंट आहे.
हो ना? कौतुक झालं तरी हुरळून न जाणे आणि टीका झाली तरी खचून न जाणे, ही एक प्रकारची मानसिक स्थिरता आहे. Upeksha ही इतर तीन गुणांसाठी एक स्थिर पाया पुरवते.
कसं?
कारण जर तुमचं मन स्थिर नसेल तर तुमची करुणाही चिंतेत बदलू शकते आणि मुदिताही उन्मादात. पुण्य तितका शांत का होता? कारण त्याच्याकडे Upeksha होती.
तर हे झाले हृदयाचे चार गुण, जे आपल्याला भावनिकरित्या समृद्ध करतात. पण या भावनांना योग्य दिशा देण्यासाठी एक भक्कम पाया लागतो.
हो.
इथेच कदाचित पुढचे गुण कामाला येतात. सुरुवात करूया श्रद्धा या पाचव्या गुणाने. पण श्रद्धा म्हटलं की अंधश्रद्धेचा धोका वाटतो.
बरोबर. पण इथे डोळस श्रद्धेची संकल्पना आहे. ही श्रद्धा कोणत्या व्यक्तीवर किंवा चमत्कारावर नाही, तर तीन गोष्टींवर आहे.
कोणत्या तीन गोष्टी?
बुद्ध म्हणजे मानवी जागृतीची शक्यता, Dhamma म्हणजे निसर्गाचे नियम आणि सदाचाराचा मार्ग, आणि संघ म्हणजे त्या मार्गावर चालणारे लोक. सोप्या भाषेत सांगायचं तर ही स्वतःच्या क्षमतेवर आणि चांगुलपणाच्या मार्गावर ठेवलेली श्रद्धा आहे.
म्हणजे मी स्वतःमध्ये बदल घडवू शकतो आणि त्यासाठी एक मार्ग उपलब्ध आहे, हा विश्वास म्हणजे श्रद्धा.
हो, अगदी. ही एक प्रकारची आंतरिक शक्ती आहे जी आपल्याला कठीण काळातही योग्य मार्गावर टिकवून ठेवते. जेव्हा सगळं काही चुकीचं घडत असतं, तेव्हा सत्याचा आणि चांगुलपणाचा मार्गच शेवटी योग्य आहे हा विश्वास आपल्याला बळ देतो.
आणि जर श्रद्धा हा त्या मार्गावरचा विश्वास असेल, तर सील म्हणजे प्रत्यक्ष त्या मार्गावर चालणं, बरोबर?
बरोबर.
पण ही सील किंवा नैतिकता पाळणं आजच्या जगात अव्यवहार्य वाटू शकतं. उदाहरणार्थ सोर्समध्ये म्हटलंय, खोटं बोलू नका. पण कधीकधी छोटंसं खोटं बोलून मोठा संघर्ष टाळता येतो. मग अशावेळी काय करायचं?
खूप चांगला प्रश्न आहे. सील म्हणजे शारीरिक आणि वाचिक शुद्धता, ज्यात हिंसा न करणे, चोरी न करणे, खोटं न बोलणे असे मूलभूत नियम येतात. हे नियम बंधनं वाटू शकतात, पण खरं तर ते आपल्याला स्वातंत्र्य देतात.
स्वातंत्र्य? हं. ते कसं?
विचार करा, जेव्हा तुम्ही खोटं बोलता तेव्हा ते खोटं लपवण्यासाठी तुम्हाला अजून दहा खोटं बोलावं लागतं.
हो, बरोबर.
तुमच्या मनात सतत एक भीती आणि तणाव असतो. या उलट सत्य बोलल्याने कदाचित क्षणिक त्रास होईल, पण तुमचं मन मोकळं आणि शांत राहतं. सील पालन म्हणजे अनावश्यक मानसिक गुंतागुंत टाळणं.
हम्म.
हे आपल्या आयुष्याला एक चौकट देतं, ज्यामुळे आतून स्थिरता येते. पुण्यचं जीवन साधं आणि सरळ होतं, कारण त्याचं सील पक्कं होतं.
पटलं. श्रद्धा आणि सील हे पाया मजबूत करतात. पण योग्य काय आणि अयोग्य काय हे समजण्यासाठी शहाणपण लागतं आणि इथेच सातवा गुण येतो, पन्ना म्हणजे प्रज्ञा किंवा ज्ञान.
हो.
हे पुस्तकी ज्ञानापेक्षा वेगळं आहे का?
तर जीवन, मन, दुःख आणि कारण परिणाम यांचं अंतर्वास वास्तविक ज्ञान होणं ही एक प्रकारची आंतरिक समज आहे.
म्हणजे? एखादं उदाहरण?
उदाहरणार्थ, ट्रॅफिकमुळे मला राग येत नाहीये, तर माझी वेळेवर पोचण्याची अपेक्षा पूर्ण होत नसल्यामुळे मला राग येतोय, हे समजणं.
म्हणजे समस्येचं मूळ बाहेरच्या परिस्थितीत न शोधता स्वतःच्या मनात शोधणं.
अगदी बरोबर. ही समज आपल्याला प्रतिक्रिया देण्यापासून थांबवते आणि प्रतिसाद देण्यास शिकवते. पान्ना म्हणजे गोष्टी जशा आहेत तशा पाहण्याची क्षमता, आपल्या आवडीनिवडीचे किंवा पूर्वग्रहांचे रंग न लावता.
इथे मला या सगळ्या गुणांमधला संबंध स्पष्ट दिसू लागलाय. ही पान्ना किंवा आंतरिक समज मिळवण्यासाठी मन शांत आणि एकाग्र असावं लागतं.
बरोबर.
आणि इथेच शेवटचा आठवा गुण येतो, ध्यान म्हणजे समाधी. हेच या सगळ्याचं इंजिन आहे का?
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी पोहोचला आहात. ध्यान म्हणजे मन स्थिर, एकाग्र आणि शांत ठेवण्याचा सराव.
हे एक मानसिक जिम आहे जिथे आपण इतर सर्व गुणांचा सराव करतो.
अच्छा.
ध्यानात बसून आपण Metta भावना पसरवू शकतो, उपेक्षाचा सराव करू शकतो आणि मनाच्या हालचाली पाहून पान्ना मिळवू शकतो.
पण अनेकांना वाटतं की यासाठी खूप वेळ लागतो किंवा ही खूप क्लिष्ट प्रक्रिया आहे.
अजिबात नाही. दिवसातून केवळ दहा मिनिटं शांत बसून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणे हा सुद्धा ध्यानाचा एक प्रभावी प्रकार आहे. महत्वाचा आहे तो सराव.
सराव.
हो, ध्यान मनाला तीक्ष्ण आणि स्पष्ट बनवतं, ज्यामुळे आपण दैनंदिन जीवनात अधिक सजगतेने वागू शकतो.
तर या सगळ्याचा अर्थ असा आहे की हे आठ गुण म्हणजे एक संपूर्ण पॅकेज आहे, ते सुटे नाहीत.
नाही, अजिबात नाहीत.
सीलशिवाय ध्यान भरकटू शकतं, पान्नाशिवाय Karuna चुकीच्या दिशेने जाऊ शकते आणि ध्यानाशिवाय पान्ना मिळणं कठीण आहे. पुण्याच्या जीवनात हे सगळं एकत्र गुंफलेलं होतं.
हो, म्हणूनच त्याचे जीवन इतकं संतुलित आणि प्रभावी होतं. हे आठ गुण मिळून एक सुंदर, जागरूक आणि अर्थपूर्ण जीवन तयार करतात.
हम्म.
यामुळे जीवनातील संघर्ष, ताणतणाव आणि दुःख कमी होतं, नैतिकता आणि विवेक वाढतो आणि शेवटी समाजात प्रेम आणि सद्भावना निर्माण होते, ज्याची आज आपल्याला सर्वाधिक गरज आहे.
तर आज आपण अष्टपुंगळ या संकल्पनेची ओळख करून घेतली. ही केवळ एक प्राचीन शिकवण नाही, तर अधिक शांत आणि अर्थपूर्ण जीवनासाठी एक व्यावहारिक मार्गदर्शक आहे.
अगदी.
पुन्हासारख्या सामान्य माणसाला महान बनवणारी एक आतून बदल घडवणारी प्रक्रिया आहे.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार आपल्या श्रोत्यांसाठी सोडून जाऊया.
हो.
आपण या आठ गुणांना एकमेकांना आधार देणारे स्तंभ म्हणून पाहिलं, पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की यातील आपला सर्वात मजबूत स्तंभ कोणता आहे आणि सर्वात कमकुवत कोणता?
हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
हो, आणि त्याही पुढे जाऊन आपल्या सर्वात कमकुवत स्तंभाला मजबूत करण्यासाठी आपण आपल्या सर्वात मजबूत स्तंभाचा वापर कसा करू शकतो?
म्हणजे?
उदाहरणार्थ, जर आपली Karuna मजबूत असेल पण Upeksha म्हणजे समभाव कमकुवत असेल, तर आपण दुसऱ्यांची मदत करताना भावनिकरित्या थकून जाऊ शकतो.
हो, हे होतं.
मग आपण ध्यान या स्तंभाचा सराव करून Upeksha कशी वाढू शकू? या गुणांचं हे जे परस्पर अवलंबित्व आहे, त्यातच स्वतःच्या विकासाची गुरुकिल्ली दडलेली आहे. त्यावर मनन करणं खूप रोचक ठरू शकतं.